तिथं महादेवाचा फोटो बघा, तिथं महादेवाचा फोटो असला, तिथं महादेवाचा फोटो. घर आहे, एवढंच घर आहे फक्त बघा, एवढ्यात आम्ही 20 वर्ष काढली <laughs> कंप्लीट. पुढल्या राईडसाठी. तर असं आहे छोटंसं घर माझं, हे बघून घ्या. इथं झोपतो मी असं. हे आपलं सायकल ह्या बॉक्समध्ये सगळी असं मस्त आपलं शेत आहे बघा. हरमध्ये मित्रांनो, मी गणेश बानोसे. सलग 15,000 किलोमीटरची यात्रा करून आता इतक्यात घरी आलो आहे मी. आणि मी तुम्हाला दाखवणार नाही आज माझं घर, हे नाही, हे बी दाखवणार नाही, पण आधी तुम्हाला मी दाखवणार माझं जुनं घर, जिथं आम्ही खूप जास्त संघर्ष करायचो. पावसाळ्या ठिकाण म्हणा, कसं मला कामावर जायचं होतं त्या टायमिंगला मला आई चिखलात बसून जेवण तयार करून द्यायची, घरगाळ्या त्या टायमिंगला. माझी शेती दाखवणार तुम्हाला, तर चला दाखवतो. तर ही माझं जुनं घर तुम्हाला दाखवतो आतनं कसं आहे ती. ही आतनं एवढंच आहे बघा, हे बाई अशी एवढीच खोली आहे. लईत लई 10 काय 20 बाय 20च्या आसपास खोली असेल, नाही लई बारीक असं मला वाटतंय, मला इतका अंदाज कळत नाही, पण ही एवढी खोली ह्यातमध्ये आम्ही 20 वर्ष काढली एवढ्या खोलीमध्ये, 20 वर्ष टोटल एवढ्या खोलीमध्ये. इथं आमचा गॅस असायचा, इथं गॅस, इथं देवारा असायचा, इथं आमचं डबं हे ठेवलेलं, ही खिडकी ही पॅक असायची, हे असं वरनं इथनं घर गाळायची, इथनं हे घर गाळायची, हे टोटल सगळं असं कडनं घर गाळायचं आमचं. आणि इथं मध्ये बसलो असायचो, इथं वडील, इथं भाऊ, इथं मी आणि इथं आई बसायची. अशी लय वाईट दिवस काढले आम्ही. लय छोटं घर आहे, एवढ्यात 20 वर्ष काढले आम्ही. ही वर वावडी, हिला लय मोठी वाटू लागते, भावून मी म्हणून मिळून बनवलेली वावडी आहे लय मोठी. एवढंच बारकं घर आहे बघा, एवढ्यात आम्ही 20 वर्ष काढली एवढ्या घरामध्ये. असं हे असं गळायचं माहीत ना, असं असं कोपऱ्यानं पूर्ण असं गळायचं सगळं असं घर पावसाळ्यामध्ये. आणि इथनं इथं मी, इथं वडील बसायचं, इथं आई बसायची, इथं भाऊ बसायचा, असा पाऊस यायचा म्हणून असं. आणि इथनं मधनं टिपकं गळायचं, इथनं इथनं म्हणा असा पाऊस यायचा इथनं. इथं ही आमचं जुनं घर. इथं जेव्हा पाऊस चालतो जात बसतो इथं पूर्ण चिखल असायचा. त्या टायमाला इथं बरोबर आहे भाकर काढून करायची सकाळ सकाळ मला द्यायची कामाला जाताना बनवून. पण आता खाली राहायला गेलो ना, त्यामुळं आता खाली काय टेन्शन नाही. इथनं अशी इथं खिडकी, या खिडकीतनं आम्ही पहिलं जायचो इथं. तिथं महादेवाचा फोटो बघा, तिथं महादेवाचा फोटो असला, तिथं महादेवाचा फोटो. आणि लय छोटं घर आहे, एवढंच घर आहे फक्त बघा, एवढ्यात आम्ही 20 वर्ष काढली <laughs> कंप्लीट. ती घर आणि ही शेती, एवढं रान आहे इथं आपलं असं. आणि असला इथं ना माळवं केलं या, आहे रोज माळवं काय नाही ते रोज म्हणजे इंदापूरला ऐकायला असते माळवं. मी तुम्हाला दाखवतो रानात काय काय केलं आहे ते.
वांगी, गवार, मिरच्या, परत अजून काही इकडं ककडी, परत चुका, परत अजून शापूची भाजी बी केली या. आणि तिकडं आहे. चला इकडं जा, बरं वाटतंय आपल्या रानामध्ये. इकडं अशी आहे, तोड तोड जाते आणि तोड तोड येते या.
आमच्या रानात सध्या गवार आहे म्हणून.
हा
आमच्या रानात सध्या गवार आहे म्हणून.
गवार आहे.
तू माळव्याचा फोटो काढून पाठव, म्हणजे माणसं मला हाताकते ती नेमकी हाय काय थोडं म्हणून.
<laughs> ते बघा तिकडं चुलतावर फवारतोय रानात तिकडं.
मी बसते वाटत खाली.
आणि असं मस्त आपलं शेत आहे बघा. आता मी तुम्हाला दाखवणार माझं घर, जे मेन घर जे मी राहतो ना ते तुम्हाला मी घर दाखवणार. माझी शेती दाखवली तुम्हाला. ही हे रान शेती अशी अशी आहे. ही बघा गवार ही अशी आहे. चला तर ही कोंबडी बघू शकता माझ्यापाशी अशी आहे. आयु सगळं मारती टक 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 पळ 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 तिकडं. आणि साईडला आता मी आमच्या नवीन घरी आलेलो आहे. नवीन म्हणजे हे गेल्या 2 वर्षात घर बांधलेलं आहे. आधी जर मी तुम्हाला दाखवतो ही आतनं असं माझं घर आहे. बघा ही पत्र्याचं घर आहे पूर्णपणे, हे पूर्ण असं आहे छोटं असं घर आहे माझं हे. नंतर नाही तर माझी सायकल येते, नाही तर माझी ही गाडी येते. ही स्टोरिंग बाईक आहे पूर्णपणे, लांब लांब फिरण्यासाठी ही गाडी आहे. मी आज बनवलेली पूर्ण सेटअप केलं आहे असं हिचं. हे 2013मधली गाडी आहे. हिला मी खूप जास्त सांभाळली, जीवापासून जास्त ह्या गाडीला मी सांभाळलेलं आहे. ह्या गाडीतला जास्त पावर आहे. नॉर्मल गाडी आहे ते BS4 BS6 गाडी येते ना, तर ही माझी BS3 मधली गाडी, हिला लय पावर आहे ह्या गाडीला. ही गाडी अराउंड 180च्या स्पीडनं गाडी ही माझी पळती. मी 170पर्यंत नेली ह्या गाडीला. माझ्यापाशी सगळं जॅकेट, हेल्मेट हे सगळं एकदम भारी प्रोफेशनलमधलं. मी प्रोफेशनल बाईक रायडर आहे. पण ए भांडणं करणार रे. <laughs> मग काय झालं ना, मी एकदम प्रोफेशनल बाईक रायडर आहे, पण माझ्यापाशी इतकं पैसे नव्हतं. आता राईड सुरू करायचा प्रयत्न म्हणजे मी राईड कशामुळे सुरू केलं की माझ्यापाशी मला ह्या गाडीवर मला पूर्णपणे लडाख हे सगळं मला करायचं होतं. पण माझ्यापाशी एवढं पैसे नव्हतं की बाबा मी ह्या माझ्या गाडीवर, कारण की मला गाडीवर करायचं असतं माझं हॉटेल परत खर्च हे सगळं मिळून तर नाही नाही म्हणतं माझे 3-4 लाख रुपये गेला असतं. त्यात माझ्यापाशी एवढं पैसेच नव्हतं. मग त्यामुळं मग मी सायकल तर असं नाही मला. मग मी नंतर सायकल घेतली, मी सायकलवर एवढं स्टोरिंग केलं आणि त्यामुळं तुम्ही आज मला एवढं जास्त बघताय. तर मी गाडीवर असं नाही की आता फिरत नाही, मी सध्या फिरतो. आता मी पुण्याला पण जाणार नाही 1-2 दिवसानं, गाडीवरती जाणार नाही पुण्याला. मी तुम्हाला थोडं सामान आणायचं आहे पुढल्या राईडसाठी. तर असं आहे छोटंसं घर माझं, हे बघून घ्या. इथं झोपतो मी असं. हे आपल्या सायकल ह्या बॉक्समध्ये सगळं इतकं फेट येतं का नाही, हे सगळं इथं फेट आणि हे माझं सगळं सामान आहे. आता दाखवतो तुम्हाला किचन साईड. चला एकदा आता हे किचन, हे तर आता छोटंसं किचन आहे. ही भाकरी हे बघा अशा भाकरी ठेवते आहे नाही तर. असं छोटंसं किचन आहे माझं. इथं देवघर आहे या. आणि इथं जेल आहे, जेल आम्ही आणलं होतं ना जेल इथं. आणि छोटंसं असं घर आहे बघा.
असं घर आहे, असं घर आहे माझं इथलं. आणि फुलं समोरचा परिसर असा आहे. ही ऊस आहे माझाच ही पण. आणि हे बघू शकता असं आहे प्रकारे. असं माझं घर आहे, बघू शकता हे. तरी आता असं माझं घर आहे एवढंसं. पत्र्याचं पूर्ण घर आहे. पहिल्यावर होतं त्यातमध्ये गळतही होतं, आता इथं गळत नाही, पण ठीक आहे, चांगलं आहे, असू द्या. जर मंडळी जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.